नमस्कार, आज आपण jwarichya pithade papad पाहणार आहोत. कोणी याला dhapode म्हणतात, कोणी भातोडे म्हणतात, तर कोणी याला बिबड्यासुद्धा म्हणतात. असे हे विविध नावाने ओळखणारे जाणारे ज्वारीचे पापड खाताही तितक्याच विविध प्रकारे येतात. तुम्ही हे अगदी कच्चेसुद्धा खाऊ शकता, न भाजता न तळता तुम्ही हे अगदी कच्चे खाऊन बघा, याला अतिशय सुंदर अशी टेस्ट येते. हे तोंडाला चव नसेल तुम्ही हे असे कच्चे dhapode खाऊन पहा, अगदी तोंडाची चव येईल. तुम्ही कोणी पाहुणे आले असेल घरी तर हे तळून वाढू शकता, असे जेवताना तुम्ही तळून खाऊ शकता. चौपट फुलणारे हे ज्वारीचे पापड कोणी म्हणणारसुद्धा नाही की हे ज्वारीचे पापड आहे, इतके पांढरे शुभ्र तयार होतात. त्यामध्ये आपण काही वेगवेगळे पदार्थ घालणार आहोत, त्यामुळे यांची चवसुद्धा खूप छान येतात. आता हे तुम्ही तळून खाऊ शकता आणि भाजूनसुद्धा खाऊ शकता किंवा कच्ची खाऊ शकता. तळल्यावर तुम्ही बघू शकता हे अजिबात तेलकट होत नाही, कुठेही याला तेल राहत नाही. अगदी हाताला बघताय तुम्ही कुठेही तेल नाही आहे. हे तुम्ही भाजून खाऊ शकता, निखाऱ्यावरती भाजा किंवा गॅसवरती सुद्धा तुम्ही भाजून खाऊ शकता. असे तुम्ही कच्चे भाजून किंवा तळून खाणारे हे ज्वारीचे पापड, dhapode, भातोडे किंवा बिबड्या कशा प्रकारे केले आहे तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचेसुद्धा हे ज्वारीचे पापड अगदी परफेक्ट होतील. आता सर्वात प्रथम आपल्याला इथे ज्वारी लागणार आहे. ज्वारी शक्यतोवर पांढरी शुभ्र घ्यायची, म्हणजे आपण जे हे ज्वारीचे पापड करणार आहोत ते सुद्धा पांढरे होतील. आणि जर तुम्हाला ज्वारी जुनी मिळत असेल तर अतिशय उत्तम, कारण जुन्या ज्वारीचे पापड हे खूप छान फुलतात, म्हणून शक्यतोवर आपण ज्वारी जुनी घ्यायची. आता सर्वात प्रथम आपल्याला ज्वारी धुवून घ्यायची आहे. ज्वारी स्वच्छ धुवून घ्यायची. अशा प्रकारे बघा, हाताने चोळून चोळून ही ज्वारी स्वच्छ धुवून घ्यायची. ज्वारी स्वच्छ धुवून घेतल्यामुळे सुद्धा आपले जे आपण इथे ज्वारीचे पापड करणार आहोत ते पांढरा शुभ्र होतील. आणि ज्वारीवरती जर काही धूळ असतील किंवा जो कोंडा निघतो तो सुद्धा धुतल्यामुळे निघून जातील. 2-3 पाण्याने स्वच्छ ज्वारी धुवून घ्यायची आणि त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आपल्याला ही ज्वारी भिजत ठेवायची आहे. आता ज्वारी बुडेल इतकं पाणी टाकायचं आणि ही ज्वारी भिजत ठेवायची. आपल्याला ही ज्वारी एक दिवस भिजू घ्यायची आहे, त्यासाठी झाकण ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी बघायचं आपल्याला. ज्वारी बघा इथे छान भिजलेली आहे. आता ही ज्वारी आणखी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती सावलीत वाळायची. ही ज्वारी अजिबात उन्हात वाळवायची नाही आणि जास्त वाळूसुद्धा द्यायची नाही. हाताला थंड लागेल इतपत ती वाळवायची आणि गिरणीवरती दळून आणायची. आता हे ज्वारीचं पीठ खूप बारीक नाही दळायचं, तर ढोकळ्याचं पीठ आपण दळतो ना त्याप्रमाणे जाडसर हे पीठ दळून आणायचं आणि त्याला गाळून घ्यायचं. आता गाळण्यासाठी मी इथे पुरणाची जी गाळणी असते ती घेतली आहे. ज्वारीच्या पिठाची आपण पापड करणार आहोत, त्यावरती जो कोंडा निघतो तर हे असं पुरणाची गाळणी घेतल्यामुळे तो कोंडा अगदी वरती येतो. जर तुम्ही बारीक पिठाची गाळणीने हे पीठ गाळलं तर मात्र त्या कोंड्यामध्ये सुद्धा पीठ राहतं आणि ते वाया जातं. त्यामुळे शक्यतोवर तुम्ही पुरणाची गाळणी घ्या आणि अशा प्रकारे सगळं पीठ गाळून घ्या. त्यावरती जो कोंडा निघतो त्यामध्ये अजिबात पीठ राहत नाही, खाली फक्त आपल्याला जे लागेल तेवढंच पीठ शिल्लक राहतो. आता हा जो कोंडा काढला आहे तो आपल्याला वापरायचा नाही, कारण त्यामध्ये अजिबात पीठ नाही. आता जे आपण गाळून घेतलेलं पीठ आहे, जे पापड करणार आहोत ते पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता मी इथे 1 किलोच्या अंदाजाने हे पीठ घेत आहे. तुमच्याकडे जर किलोचं माप असेल तर तुम्ही त्या मापाने मोजून घ्या. आता इथे मी ग्लास वापरला आहे. ग्लास का वापरला आहे, कारण ग्लास सगळ्यांच्या घरात असतो आणि ग्लासाचं माप सगळ्यांना सहज समजते, त्यामुळे मी इथे ग्लास घेतला आहे. बरोबर 4 ग्लास जर तुम्ही पीठ घेतलं तर ते 1 किलो इतकं भरतं, म्हणून मी इथे तुम्हाला 1 किलोचं प्रमाण दाखवत आहे. त्यासाठी 4 ग्लास पीठ मोजून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हाताने छान त्याच्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. या पिठामध्ये गुठळ्या राहू द्यायच्या नाही, असं हाताने छान चोळून चोळून घ्यायचं. आणि बघा, पाणी मी इथे खूप सारं नाही टाकलं आहे, कारण जास्त पाणी टाकलं तर आपल्याला हे पीठ फर्मेंट करायला ठेवायचं आहे. रात्रभर आपल्याला हे पीठ फर्मेंट करून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकलं तर पीठ छान फर्मेंट होत नाही. इथे बघू शकता हाताने छान हे मिक्स करून घेतलं होतं आणि पाणी पण थोडं कमी टाकलं होतं, त्यामुळे पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. आता आपल्याला ज्वारीचे याचे पापड करून घ्यायचे आहे, त्यासाठी मी इथे पाणी टाकून घेतलं आहे. आता इथे पाणी का टाकायचं, तर पाणी टाकल्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाही आपण जेव्हा ज्वारीचं पीठ करतो यासाठी. आता इथे मी 1 प्लेट तीळ टाकून घेतले आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि 2 चमचे ओवा टाकून घेतला आहे आणि मोठा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेतला आहे आणि चवीनुसार तुम्हाला इथे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे मिरचीचे जी कुटलेली मिरची असते ना ते सुद्धा घेऊ शकता, परंतु ते जर घेतलं तर ते सगळ्या पापडमध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही आणि प्रत्येक पापडाला तिखटाची चव येणार नाही, म्हणून इथे लाल तिखट घ्यायचं, शक्यतो लाल तिखट घ्यायचं. आणि अशा प्रकारे आपण पाणी आणि सगळे जे जिन्नस टाकले होते ते छान मिक्स करून घ्यायचे. आता इथे एका जाड बुडाच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी कितपत घ्यायचं, जर जितकं आपण पीठ घेतलं त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं आणि ते गरम करायला ठेवायचं. आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे जर आपल्याला पाणी कमी पडलं तर ते पाणी वापरता येईल. बघा इथे आता छान उकळी आली आहे पाण्याला. आता आपल्याला याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. जे आपण पीठ भिजवून घेतलं होतं, सगळे मसाले टाकून घेतले होते, तेच पीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे. अगदी छोटीशी धार टाकायची आणि दुसऱ्या हाताने चमच्याने हे फिरवत घ्यायचं, म्हणजे या पिठामध्ये गुठळ्या होणार नाही. तुम्ही गाठी म्हणू शकता, गुठळ्या म्हणू शकतात, अजिबात गाठी होणार नाही. जर तुम्ही असं पातळ पीठ करून छोटीशी धार टाकून चमच्याने फिरवत हे जर पीठ छान मिक्स करून घेतलं तर अजिबात गुठळ्या होणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता हे पीठ अजिबात गुठळ्या झालेलं नाही आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, 20 ते 25 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी जे थोडंसं पीठ लागलेलं भांडं होतं त्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि ते सुद्धा छान मिक्स करून घेतलं. आता आपल्याला याला शिजवत ठेवायचा, गॅस मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं. फक्त आपल्याला दक्षता एवढी घ्यायची आहे की सतत हलवत राहायचं, म्हणजे खाली पीठ लागून येणार नाही. आता जेव्हा बुडबुडे येतील तेव्हा आपल्याला हे झाकून ठेवायचं. जर तुमचं भांडं छोटं असेल तर मात्र झाकू नका, भांड्यात जागा होती म्हणून मी झाकून ठेवलेलं आहे. आणि छान झाकून ठेवल्यामुळे बघा लवकर याला बुडबुडे येतात. आता हे बुडबुडे येणे म्हणजे पीठ जवळपास शिजत आलेलं आहे. इथे सुद्धा सांगते, पीठ अजिबात मोकळं सोडायचं नाही, असे मध्ये मध्ये चमच्याने फिरवत राहायचं, म्हणजे खाली ते बुडाला लागणार नाही. भरपूर प्रमाणामध्ये इथे बुडबुडे होत आलेले आहे. आता हे पीठ जवळपास तयार होत आणण्याची ही प्रोसेस सुरू झालेली आहे, परंतु अजूनही पीठ तयार झालं नाही आहे. आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. आता पीठ शिजत आलं हे सगळ्यांना समजत नाही, तेव्हा त्यासाठी कुठे कुठे काय करायचं आहे तेव्हा मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा पीठ छान इतपत घट्ट झालेलं आहे. असंच पीठ आपल्याला हे jwariche papad करण्यासाठी लागणार आहे. अतिशय योग्य प्रमाण आहे हे. आणि आता हे ज्वारीचं पीठ आपण जे करून घेतलं आहे धापोड्यासाठी त्याला चिक्की आलेली आहे, म्हणजे हे जवळपास पूर्ण तयार झालेलं आहे ज्वारीचं पीठ, याचं लक्षण आहे. पण तुम्हाला जसं कळत नसेल की हे पीठ झालेलं कसं ओळखायचं, तर एका भांड्यामध्ये थंड पाणी घ्यायचं, गरम पाणी नाही घ्यायचं, थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये जे आपण पीठ शिजवून घेतलं होतं ते थोडं थोडं थेंब टाकून घ्यायचे, चमच्याने थोडं थोडं पीठ टाकून घ्यायचं आणि त्याचा जर घट्ट गोळा होत असेल आणि गोळा फुटत नसेल पाण्यामध्ये तर समजून घ्यायचं की आपलं हे पीठ तयार झालेलं आहे टाकायसाठी, म्हणजे याचे आपण आता पापड करू शकतो. बघू शकता इथे पिठाचा गोळा छान तयार झाला, अजिबात पाण्यामध्ये तो फुटला नाही आहे, म्हणजे आपलं हे पापडाचं पीठ अगदी परफेक्ट तयार झालं आहे. तुम्ही हे पापडाचं पीठ असंच खाऊ शकता. इथे पापड टाकायच्या आधी गरम गरम खूप छान लागते खायला, याची खूप छान टेस्ट लागते. शिवाय हे पौष्टिकसुद्धा आहे. उन्हाळ्यामध्ये हे शरीराला थंडावा देतं, तेव्हा तुम्ही सुद्धा हे असं पीठ एकदा तरी खाऊन बघा, खूप छान लागते टेस्टला. आता पीठ झाकून ठेवायचं आहे, अजिबात थंड होऊ द्यायचं नाही आणि गरम गरम पिठाचेच आपल्याला पापड टाकून घ्यायचे. एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि तो ओला करायचा. शक्यतोवर हे प्लास्टिकवरती टाकायचे नाही, कारण आपल्याला हे ओलेसुद्धा खायचे आहे. जर तुम्ही प्लास्टिकवरती टाकाल तर मात्र ते ओले खायला मिळणार नाही आणि त्यासाठी आपल्याला इथे एक जाडा कॉटनचा कपडा घ्यायचा, तर ओला करायचा आणि त्यावरती तुम्हाला ज्या आकारामध्ये हे पापड लहान मोठे हवे असतील त्या प्रमाणामध्ये हे पापड टाकून घ्यायचे. अगदी या पापडाला वरती वरती फिरवायचं, जास्त आतपर्यंत फिरवायचं नाही, म्हणजे जास्त घोटून फिरवायचं नाही. जर तुम्ही जास्त या पापडाला घोटून फिरवलं तर मात्र हे पापड मधात फुटू शकतात, त्यामुळे वरती वरती हे पापड छान असे पसरवून घ्यायचे आणि सगळे पापड अशाच प्रकारे टाकून घ्यायचे. तुम्हाला कुठल्या प्रकारामध्ये कुठल्या कुठल्या साईजमध्ये हे पापड टाकून घ्यायचे त्याप्रमाणे तुम्ही टाकून घेऊ शकता. बघा, माझे सगळे पापड एकसारखे टाकून झालेले आहे. याला आता उन्हात कडकडीत छान वाळू द्यायचं आहे. जर चांगली ऊन असेल तर लवकरच वाळून येतील. आता हे सगळे पापड मी वाळवून घेतले आहे. बघू शकता तुम्ही, हे छान पापड वाळले आहे, कुठेही याला तडा गेलेला नाही. अगदी छान हे कडकडीत वाळून घेतले. आता आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यासाठी काय करायचं आहे, पापड उलटे करून घ्यायचे. पापड उलटे करून घ्यायचे, तुम्ही कशावरही करू शकता. माझ्याकडे जागा नव्हती त्यामुळे मी अशी चेअरवरती हे ठेवून घेतले आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. सगळ्या पापडांवरती भरपूर पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले हे सगळे पापड छान मुरून येतील. पापड छान मुरल्याशिवाय काढायचे नाही. जर तुम्ही लगेच पापड काढले तर मात्र ते तुटू शकतात, म्हणून शक्यतोवर पापड छान मुरू द्यायचे, नंतरच काढून घ्यायचे आहे. आता पाणी टाकून मी इथे 1-2 मिनटं छान पापड मुरू दिले आहे आणि असे दोन्ही हाताने छान ओढून ओढून आपल्याला पापड काढून घ्यायचे आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल मी कशा प्रकारे हे पापड दोन्ही हाताने छान ओढून घेत आहे आणि लगेच हे पापड निघून येतात. अजिबात याला वेगळी कुठलीही मेहनत करावी लागत नाही. बघा किती छान हे पापड निघालेले आहे. ओलेच खायला अगदी तयार आहे हे पापड. असे सगळे पापड मी एक एक करून काढून घेत आहे आणि आपल्याला त्यांना सुकवायचं आहे. सगळे पापड मी या मोठ्या प्लेटवरती असे टाकून घेतले आणि आता त्याला उन्हामध्ये सुकवायला ठेवणार आहे. सगळे पापड एकसारखे तर झाले आहे, पण कुठेही ते फुटलेले नाही, कारण आपलं पीठ व्यवस्थित शिजलेलं होतं. आता बघा हे पापड छान एका प्लेटवरती मी घातले आहे असे वाळायला आणि आपण तुम्ही हे ओलेसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते ओले पापड खायला. छान अशी पुंगळी करायची आणि हे ओले पापड खाऊन घ्यायचे. आता हे पापड वाळल्यावर बघा किती सुंदर हे दिसत आहे. याच्यामध्ये जे आपण तीळ ओवा टाकला होता तो छान सगळीकडे पसरला आहे आणि खूप छान दिसत आहे. तुम्ही हे असे कच्चे खाऊन पहा. तोंडाची जर चव नसेल तर तुम्हाला असे कच्चे पापड खाल्ल्यावर लगेच खूप छान वाटेल. तुम्ही तळून घेऊ शकता. घरी कोणी पाहुणे आले असेल, तुम्हाला तळून आवडत असेल तर तुम्ही तळून खाऊ शकता. बघा किती सुंदर हे पापड झालेले आहे. अजिबात कोणी म्हणणार नाही हे ज्वारीचे पापड आहे. तुम्हाला ही आजची ज्वारीच्या पापडाची रेसिपी कशी वाटली, पद्धत कशी वाटली, जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा हे किती छान झाले आहे सगळे पापड तळून भाजून तुम्ही कशाही प्रकारे खाऊ शकता. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी, पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलवरती रहा. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि ही पापडाची रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.